प्रश्न पहिला, कोणती भाजी कच्ची खाल्ल्यास जीवाला धोका निर्माण होऊ शकतो? पर्याय आहे ए कोबी, बी पालक, सी फरसबी, डी हिरवा बटाटा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी हिरवा बटाटा. प्रश्न दुसरा, दोडक्याचे सेवन केल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए पित्त, बी दमा, सी कॅन्सर, डी मूळव्याध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मूळव्याध. प्रश्न तिसरा, कोरफड खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो? पर्याय आहे ए अशक्तपणा कमी होतो, बी वजन कमी होते, सी कॅन्सर बरा होतो, डी मधुमेह बरा होतो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वजन कमी होते. प्रश्न चौथा, चहासोबत नेहमी चपाती खाल्ल्यास काय होऊ शकते? पर्याय आहे ए ताकद वाढते, बी वजन वाढते, सी अशक्तपणा येतो, डी मधुमेह बरा होतो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वजन वाढते. प्रश्न पाचवा, रोज दूध आणि पोळी घेतल्यास काय वाढते? पर्याय आहे ए उंची, बी वजन, सी चरबी, डी स्मरणशक्ती. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वजन. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मातीची घरे सर्वाधिक कोणत्या देशात आढळतात? पर्याय आहे ए चीन, B Bharat, C Japan, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न सातवा, पिंपळाचे पान औषधासारखे वापरल्यास कोणत्या त्रासात आराम मिळतो? पर्याय आहे ए अशक्तपणा, बी मूतखडा, सी कावीळ, डी अपचन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मूतखडा. प्रश्न आठवा, रोज सकाळी याचे सेवन केल्याने मेंदूला ताकद मिळते. पर्याय आहे ए मध, बी दूध, सी पालक, डी साखर.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मध. प्रश्न नववा, पावसाचे स्वच्छ पाणी प्यायल्याने कोणता गंभीर आजार बरा होऊ शकतो? पर्याय आहे ए अशक्तपणा, बी वजन कमी, सी कॅन्सर, डी कर्करोग. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी कर्करोग. प्रश्न दहावा, सशाचे मटण खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो असे काही लोकांचे म्हणणे आहे? पर्याय आहे ए मधुमेह, बी कॅन्सर, सी दमा, डी मुतखडा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कॅन्सर. प्रश्न अकरावा, मधुमेह रुग्णांनी कोणता खाद्यपदार्थ टाळावा? पर्याय आहे ए कोबी, बी बटाटा, सी पालक, डी गाजर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी बटाटा. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.